हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? तर मस्तच असाल आणि मस्तच राहा, कारण आता तापाची साथ आलेली आहे, त्याच्यामुळे सगळी लोकं आजारी पडत आहे. मी सुद्धा आजारीच आहे. तर तुम्ही कधी असं नाश्ता केलात का? पाहू शकता मी काय घेतलेलं आहे आज नाश्त्यासाठी. भाकरी आणि इकडे आहे छान आंब्याची आंबोशी, लसूण आणि आहे मसाला, मीठ आणि थोडंसं तेल. तर आता पाहू शकताय मी कसं बनवणार आहे. तर मी बनवणार आहे ही चटणी. तर पाहू शकताय हा मसाला आणि इकडे आहे छान लसण आणि छान मिक्स करून घेणार आहे मी. तर छान अशी मी त्याच्यामध्ये आंब्याची आंबोशी घेतलेली आहे आणि छान मी मिक्स करून घेणार आहे. तर याच्याने काय होणार आहे, माझ्या तोंडाला ना चव येणार आहे. तर ताप आल्यानंतर ना किती काही खाल्लं ना तर चव लागत नाही बिलकुल. तर छान अशी मी मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हालाही कधी ताप जर आला असेल तर नक्कीच अशी बनवा. मी तर आज बनवते. चला तर या छान असा भाकरीसोबत मसाला आणि मिठाचा ठेचा खाऊया आपण. किती छान लागते पाहूया. माझ्या तोंडाची तर पूर्ण चव गेलेली आहे, तर मी खाणार आहे आता हे माझ्या तोंडाची चव येण्यासाठी. इथे पाहू शकते माझी ताप आल तर मला ताप आल्यामुळे उष्णता कशी बाहेर निघालेली आहे. Tata, bye bye.